नमस्कार, News Yatraमध्ये आपलं स्वागत. आपण आज अत्यंत महत्त्वाच्या विषयावर माहिती घेणार आहोत. मागच्या व्हिडिओमध्ये आपण कुणबी प्रमाणपत्रासाठी अर्ज कशा पद्धतीने करता येईल आणि समित्या कसं कामकाज करणार हे बघितलं होतं. परंतु आज आपण कुणबी प्रमाणपत्र काढण्यासाठी नेमकं काय करायचं आहे, ज्यांना कुणबी प्रमाणपत्र काढायचं आहे ते मराठा कुणबी असेल, कुणबी मराठा असेल किंवा कुणबी असेल, जे काही असेल ते पुराव्याच्या आधी प्रमाणपत्र काढण्यासाठी राज्य सरकारने हैदराबाद गॅजेटचा वापर करायला सांगितलेला आहे. तर त्या गॅजेटचा वापर करून कुणबी प्रमाणपत्र कसं काढायचं आहे, त्याची प्रक्रिया काय असणार आहे हे आपण समजून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. त्या बाबतीमध्ये काय वाद चालू आहेत, कायदेशीर काय, बेकायदेशीर काय, यावर आपल्याला आता जायचं नाही. परंतु येत्या आठवडाभरामध्ये ही जी प्रक्रिया सुरू होणार आहे त्यामध्ये कुणबी प्रमाणपत्र नेमकं कसं काढायचं आहे असा प्रश्न अनेकांना पडलेला आहे. आणि साधारणपणे अनेक अधिकाऱ्यांसोबत चर्चा करून ते नेमकं कशा पद्धतीची यंत्रणा राबवणार आहेत आणि लोकांनी नेमकं काय करायचं आहे ही माहिती घेऊन आपण यामध्ये या व्हिडिओमध्ये सांगणार आहोत. तर सर्वप्रथम आपल्याला सगळ्यांना माहिती आहे की हैदराबाद गॅजेटचा आपल्याला यामध्ये वापर करायचा आहे. तर हे गॅजेट कुठं मिळणार, कसं मिळणार असे सुद्धा प्रश्न पडत आहेत अनेकांना. तर त्याविषयीची अनेकांना माहिती नाही, परंतु हैदराबाद गॅजेटचा हे आपण कवर पेज बघू शकतो. हे गॅजेटियर आहे आणि गॅजेटियर ऑफ औरंगाबाद असं म्हटलेलं आहे. हे त्यांची प्रिंटेड हे बॉम्बेमध्ये प्रिंट झालेलं आहे आणि त्यामध्ये सर्व माहिती दिलेली आहे. हैदराबाद गॅजेटमध्ये इत्थंभूत माहिती दिलेली आहे. साधारणपणे थोडक्यात आपल्या कामाची माहिती तर आपण घेणारच आहोत, परंतु या गॅजेटमध्ये इतर काय काय माहिती असते ते आपण समजून घेण्याचा प्रयत्न करूया. त्यांनी प्रेफरन्स दिलेला आहे, काय काय पद्धतीचा गॅजेटियरमध्ये असू शकतो, त्यानुसार हे सगळं गॅजेटियर तयार करण्यात आलेलं आहे. आणि मराठी कुणबी मराठा प्रमाणपत्र काढण्यासाठी याच गॅजेटियरचा आता वापर केला जाणार आहे. अनेकांचं मत त्याविषयी कायदेशीर काय असेल त्या या व्हिडिओमध्ये आपण चर्चा करणार नाही. मुद्दाम आपण फक्त या गॅजेटियरचा वापर काय करायचा हे सांगणार आहोत. इथं कास्ट आणि व्यवसाय म्हणजे कास्ट अँड ऑक्युपेशन असं म्हटलेलं आहे. 244 नंबरच्या पानावर ते दिलेलं आहे. तर या सगळ्या गॅजेटियरचा आता आपल्याला काही अभ्यास करायचा नाही, परंतु गॅजेटियर नेमके अशा पद्धतीचं हे गॅजेटियर आहे ज्याच्यामध्ये रेनफॉल कसा असतो, हिस्ट्री काय असते, आर्किओलॉजिकल काय आहे, पॉप्युलेशन काय आहे आणि पॉप्युलेशनमध्ये लोकसंख्येच्यामध्ये त्यांनी एक कॉलम केलेला आहे कास्ट आणि व्यवसाय, म्हणजे जात आणि व्यवसाय असा त्याचा कॉलम आहे. या कॉलममध्ये मराठवाड्यामध्ये कुणबी गावामध्ये कोणत्या गावामध्ये नेमकी कोणाची संख्या किती आहे हे सांगितलेलं आहे. आता संख्येच्या आधारावर हा काही जातीचं प्रमाणपत्र देता येणार नाही हे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनीसुद्धा अत्यंत स्पष्ट केलेलं आहे. मग कोणालाच प्रमाणपत्र मिळणार नाही का, अशी परिस्थिती आहे का? तर तशी परिस्थिती अजिबात नाही. ती कशी ते आपण समजून घेऊयात. मागच्या काळामध्ये काही जणांना कुणबी प्रमाणपत्राचं वितरण झालं होतं आणि त्याच्या आधारे आता काही नवीन नियम या सगळ्या प्रक्रियेमध्ये नवीन परिपत्रकानुसार केलेले आहे. तर त्यानुसार आता अर्जदारांना काय काय करावं लागणार हे आपण समजूयात. त्यामध्ये पुरावे द्यावे असं म्हटलेले आहे. मग आता मागच्या काळामध्ये काय झालं होतं की मागच्या काळात काही पुरावे दिले नव्हते का, मागच्या काळामध्ये थेट नोंदी सापडल्या होत्या की ते कुणबी असल्याच्या थेट नोंदी सापडल्या होत्या. आता आपण हा चार्ट मुद्दा मानलेला आहे. तर मागच्या काळात ज्यांच्या नोंदी सापडल्या होत्या त्यांच्या व्यतिरिक्त हे आपण खुलताबाद तालुक्यातील रत्नपूर तालुक्यातील गावांमधले सोनखेडा, गदाना, मावसाळा, खिर्डी इथली अधिकृत माहिती घेऊन आपण ही माहिती देत आहोत. तर यामध्ये मागच्या काळामध्ये या चारही गावामध्ये अनेकांना कुणबी जातीचे प्रमाणपत्र भेटलेली होती आणि अनेक जण त्याच्यामधून वंचित राहिलेले होते. आता मग या वंचित जे राहिलेले होते त्यांना प्रमाणपत्र मिळवण्यासाठी काय काय करावं लागणार आहे, तर हे साधारणतः या सगळ्या याच्यामध्ये आपल्याला प्रक्रियेत दिसून येते. तर आता मी जी यादी आपल्यासमोर लावलेली आहे, सोनखेडा असेल, गदाना असेल, मावसाळा असेल आणि खिर्डी असेल, या चार गावांची आपण अधिकृत माहिती घेतलेली आहे. तर या गावामध्ये ज्या लोकांना प्रमाणपत्र मागच्या काळात मिळालेले नव्हते, पण आत्ता जो नवीन परिपत्रक निघालेला आहे त्याच्यानुसार कसं प्रमाणपत्र मिळणार आहे. तर मागच्या वेळेस नोंदी आवश्यक होत्या, आता नोंदीच्या ऐवजी तुम्हाला प्रमाणपत्र द्यायचं आहे. तर प्रमाणपत्र कोणाचं द्यायचं आहे? तर आता हे जे बळवंत आप्पाजी आहे, विठोबा बळवंत आहे, रंगूबाई, पुंजाजी, नामदेव, येनुबाई, तर ह्या सगळ्यांच्या आधी यांच्या संबंधित सगळ्या कुळातील लोकांच्या नोंदी आधीच्या याच्यामध्ये सापडलेल्या आहेत. त्यामुळं ते यांचे नातेवाईक आहेत अशी प्रमाणपत्र त्यांच्या वतीनं नवीन समितीला द्यायचं आहे. त्यामुळं त्यांना प्रमाणपत्र मिळण्याचा मार्ग मोकळा होणार आहे. त्यामुळं या गावामध्ये साधारणपणे 150 ते 175 सदस्य असे होते की ज्यांना प्रमाणपत्र मिळालेले नव्हते. तिथल्या अधिकाऱ्यांचं म्हणणं असं की आता या सगळ्या नवीन प्रक्रियेनुसार या सर्वांना ही प्रमाणपत्र कायदेशीर चौकटीमध्ये दिली जाऊ शकतात. त्यामुळं यांचं आता प्रमाणपत्र मिळण्याचा मार्ग मोकळा झाला. तर या चार गावांमध्ये साधारणपणे हीच परिस्थिती आहे. आता दुसरा सगळ्यात महत्त्वाचा याच्यामध्ये आणखीन एक मुद्दा आहे की कुळातील नातेवाईक असं म्हटलेलं असल्यामुळे पितृसत्ताक पद्धतीनं द्यायचं आहे. परंतु त्यामध्ये एक आणखीन समाधानाची गोष्ट कुणबी प्रमाणपत्र मिळवणाऱ्यांसाठी ही आहे की आता सध्या ज्या महिला वर्गामध्ये ज्या मुली विशेषतः मुली ज्या आहेत, तर एखाद्या पित्याची नोंद जर असेल तर त्याच्या मुलीला ते प्रमाणपत्र इथं मिळणार आहे. त्या मुलीच्या मुलांना आणि अपत्यांना, मुला असो, मुलगा असो की मुलगी असो, त्यांना ते प्रमाणपत्र मिळणार नाही. मात्र त्या ज्याची नोंद सापडलेली आहे त्या मुलींपर्यंतची ही प्रमाणपत्र या सगळ्या नवीन नियमानुसार मिळणार आहेत. त्यामुळं लगबग सुरू झालेली आहे. वादविवाद काही जरी चालू असले तरी हे प्रमाणपत्र मिळवण्यासाठी आता या पुढच्या काळामध्ये बऱ्याच ठिकाणी कार्यकर्ते आणि मराठा समाजातील अनेक जण प्रयत्न करताना दिसतात. असे चार्ट गावागावामध्ये तयार झालेले आहेत की ज्यांना राहिलेले आहेत त्यांना तुम्ही कशा पद्धतीनं प्रमाणपत्र मिळवून देऊ शकता, तर अशा पद्धतीचे चार्ट आहेत. हा चार्ट आपण गावकऱ्यांकडनं मिळवला असला तरी तिथल्या अधिकाऱ्यांनीसुद्धा याला दुजोरा दिलेला आहे की अशा पद्धतीचं यांनी जर अशा पद्धतीचे प्रमाणपत्र सादर केलं आणि मग जरी त्यांची नोंद हैदराबाद गॅजेटमध्ये नावानिशी नसली, त्या गावामध्ये फक्त कुणबी इतक्या संख्येने होते आणि त्यापैकी काही जणांना प्रमाणपत्र मिळालेले आहेत आणि त्यांचे आम्ही नातेवाईक आहोत अशी ते प्रमाणपत्र हे सगळेजण देणार आहेत आणि यांना कुणबीचं प्रमाणपत्र हे मिळणार आहेत. आपण आधी सांगितल्याप्रमाणे News Yatra Maratha Kunbi प्रमाणपत्राच्या या मोहिमेवर बारकाईने लक्ष ठेवणार आहे. प्रत्यक्ष जेव्हा या समित्या गावामध्ये काम सुरू करणार आहेत त्यावेळेससुद्धा न्यूज यात्राचं यावर लक्ष असणार आहे. त्यामुळं इथून पुढचं सगळे अपडेट बघण्यासाठी आणि काय अडचणी येतात आणि त्या अडचणीवर कसे मार्ग काढू शकतो आपण, त्यावरसुद्धा आपण साधक बाधक चर्चा करणार आहोत आणि अधिकाऱ्यांचं म्हणणं घेणार आहोत. अधिकृत माहिती आपण इथे देणार आहोत, कुठल्याही प्रकारची खोटी माहिती आपण इथं देणार नाही. त्यामुळं या माहितीचा ज्यांना कुणबी प्रमाणपत्र काढायचं आहे त्यांना नक्की उपयोग होईल असं आम्हाला वाटतं. त्यामुळं पाहत राहा News Yatra, कारण हे आहे आपलं चॅनल.